आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नरसीसारख्या गावामध्ये रेल्वेच्या कार्यक्रमाचं भूमिपूजन निश्चितपणानं आम्हाला करायचं आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा रेल्वेचा प्रकल्प बोधन नरसी मुखेड ते लातूर, याच्यासाठी रेल्वे मंत्री महोदयांनी अंतिम DPR सादर करण्याच्या सूचना रेल्वे विभागाला दिलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये नरसी हे जंक्शनचं आजही नॅशनल हायवेच्या माध्यमातून एक मुख्य ठिकाण झालेलं आहे, परंतु रेल्वेच्या माध्यमातून देखील या ठिकाणी जंक्शनचं ठिकाण हे नरसी होणार आहे. त्याच्यामुळं नरसीचं महत्त्व या ठिकाणी अन्य होणार आहे. राम मंदिराच्या संदर्भामध्ये मी फार या ठिकाणी बोलणार नाही, अगोदरच्या वक्त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला आहे. आपल्याला कधी असं वाटलं नव्हतं, लहानपणापासून आपण ऐकत होतो की मंदिर वही बनाएंगे आणि आम्हाला लोक विचारायचं तारीख नाही बताएंगे, परंतु आदरणीय मोदी साहेबांनी मंदिर बनवलं, तारीखही सांगितली, वेळही सांगितली आणि रामलल्लाचं त्या ठिकाणी पदार्पण देखील झालं. अख्ख्या देशामध्ये दीपावली साजरी झाली, नांदेड जिल्ह्यात दीपावली साजरी झाली. आणखी लोकांच्या मनामध्ये राम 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 बसलेला आहे. उद्याच्या येणाऱ्या रामनवमीचा कार्यक्रम देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात होतो, त्याच पद्धतीनं नांदेड जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. साहेब, मला या ठिकाणी सांगायला एक अतिशय आनंद होतो की या ठिकाणी घरगुती गॅसचा प्रकल्प केंद्र सरकारच्या वतीनं आम्ही मंजूर केला. पाईपलाईनद्वारे गॅस देण्याची भूमिका नांदेड लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये मंजूर केली. MNGL या कंपनीला त्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. येणाऱ्या काही काळामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक शहरात आणि त्यानंतर प्रत्येक गावात पाईपलाईनद्वारे घरामध्ये गॅस देण्याची भूमिका ही केंद्र सरकारच्या वतीने झालेली आहे. नॅशनल हायवेचं जाळं नांदेड जिल्ह्यामध्ये यापूर्वी नॅशनल हायवे नव्हते, परंतु आता नॅशनल हायवेचं जाळं आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यात नॅशनल हायवेचं राहिलं. विमान सेवा सुरू झाली. दळणवळणाची जी काही व्यवस्था करावी लागते ती व्यवस्था आता प्रामुख्यानं नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे. रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणात निर्माण झालं, विमान सेवा सुरू झाली, नॅशनल हायवे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाले. आता लोकांची एक अपेक्षा आहे आपल्याकडून साहेब की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठे उद्योग उभा राहिले पाहिजे आणि तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, डॉक्टर गोपछडे साहेब असतील, मी असेल, हिंगोलीचा खासदार असेल, लातूरचा खासदार असेल, आम्ही सगळेजण मिळून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योग आणण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करू आणि उद्योग आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही या ठिकाणी सांगणार आहे. हर घर नल योजनेच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी लोक विचारतात, बऱ्याच गावामध्ये चर्चा होते की खासदाराचा निधी आला नाही, खासदाराचा निधी आला नाही. मला तुम्हाला नम्रपणाने सांगायचे आहे, आदरणीय मोदी साहेबांच्या डोक्यातली संकल्पना आहे हर घर नळ योजनेची. प्रत्येक गावामध्ये नळाद्वारे लोकांना पाणी दिलं पाहिजे, ही केंद्र सरकारची योजना आहे. एका एका गावात किमान 1-1 कोटी ते 5-5 कोटीपर्यंतचे एस्टिमेट त्या ठिकाणी झालेले आहेत. त्याचा फायदा नांदेड जिल्ह्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण केलेला आहे. म्हणून जेवढा काही प्रयत्न करता येईल तेवढा करून ही योजना ओढून आणण्याचा प्रामाणिकपणाने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मला खूप गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करता येईल. NHMच्या माध्यमातून नवीन नवीन हॉस्पिटल उभा केले, त्या सगळ्या खोलामध्ये मी अधिकच जाणार नाही. पण माझी नम्रपणाने एक प्रार्थना आहे, 5 वर्षामध्ये तुमचा खासदार म्हणून अतिशय प्रामाणिकपणानं काम केलं. करोनाच्या काळामध्ये वाडी तांड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. 2 वेळेस करोना झाला तरी जीवाची पर्वा केली नाही, परंतु आदरणीय मोदी साहेबांचा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदेश होता की ज्याला अन्न नसेल त्याला अन्न पोचवा, ज्याला धान्य नसेल त्याला धान्य पोचवा, ज्याला औषधी नसतील त्याला औषधी पोहोचवा. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या सगळ्या गोष्टी नांदेडमध्ये करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला, याची जाणीव आपल्या सगळ्यांना देखील आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक माझी नाही, मी नाममात्र या ठिकाणी उभा आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांदा संधी दिली, मी नेतृत्वाचे खूप आभार मानणार आहे. ही निवडणूक आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची आहे. भारत आणि जगाचं नेतृत्व करावं याच्यासाठीची निवडणूक आहे. कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष न देता आपण काय करणार आहोत 5 वर्षामध्ये त्याच्या संदर्भातली निवडणूक आहे. माझ्या पक्षाने, माझ्या नेत्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये भरमसाठाची कामं केली, त्या कामाच्या जोरावर मत मागणारी आणि तुम्ही मत देणारी ही निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांचा विश्वास आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांवर आहे, आपल्या सर्वांचा विश्वास आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांवर आहे. म्हणून मला चिंता करण्याची गरज नाही आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की अशोकरावजी चव्हाण साहेब आणि प्रताप पाटील एका मंचावर आले, ही गोष्ट खरी आहे. सातत्याने त्या गोष्टीचा मी उल्लेख करणार नाही, परंतु नम्रपणानं तुम्हाला सांगणार आहे, आम्ही एकत्र आलोत आणि शेवटपर्यंत एकत्र राहण्याच्या इरादाने एकत्र आलोत. आणि त्याचे शिल्पकार जर कोण असतील तर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. मोदी है तो मुमकिन है या भावनेनं एका मंचावर सर्वाला येण्याचं काम केलेलं आहे. मंचावरील सर्व नेते मंडळी अतिशय जोराने कामाला लागलेली आहे. काही ठिकाणी हा आला नाही, तो आला नाही, सगळेजण एकत्रित एका कार्यक्रमाला येऊ शकत नाही. कृपया कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. वातावरण नांदेड जिल्ह्यातलं अतिशय चांगलं आहे. आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की नांदेड जिल्ह्याची जनता मोदी साहेबावर किती प्रमाणात प्रेम करणारी आहे. ही संधी आपल्याला उद्याच्या 26 तारखेला आलेली आहे. काही मंडळी सांगते की प्रताप पाटील चिखलीकर निवडून येणार आहे. मला रात्री साहेबांचा फोन आला, तुमची आणखी गाडी स्पीड धरली नाही का? अशोकरावजी आल्यामुळे तुम्ही सगळे सुस्त झाले का? साहेब, तशीच अवस्था थोड्याफार प्रमाणात झाली की आता अशोकरावजी चव्हाण आल्यामुळं प्रताप पाटील कसे जिंकले अशा पद्धतीचं एक वातावरण झालं. परंतु मला आपल्याला आग्रह करायचा आहे, निवडणूक तर अशोकराव साहेबांच्या विरोधात राहूनही आपण जिंकलेली आहे. अशोकराव साहेब येण्यामुळं मतं दुपटीचे वाढले पाहिजे आणि मोदी साहेबांना वाटलं पाहिजे की नांदेड जिल्ह्यातली जनता ही मोदी साहेबावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रेम करते आहे. म्हणून मला आपल्यावर विश्वास आहे की निश्चितपणानं आपण उद्या येणाऱ्या 26 तारखेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्यासाठी कमळाच्या समोरचं बटन दाबून मोदी साहेबांचे हात बळकट करणार आहात, याच्यामध्ये शंका नाही आहे. पण माझी एक आपल्याला आग्रहाची विनंती आहे, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, जिल्ह्याला 5-5 खासदार आहेत. येणाऱ्या काळामध्ये नांदेडमधले 9चे 9 आमदार हे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे आपल्याला करायचे आहेत. त्याच्यावरून तुम्हाला ठरवायचं आहे की आपला जिल्ह्याचा विकास कोण करू शकते. त्याच्यामुळं फार या खोलामध्ये जाणार नाही. भारतीय जनता पक्षाचा नारा आहे आपकी बार 400 पार आणि काँग्रेसचा नारा आहे आपकी बार 40 पार. मग आता कोणत्या गाडीमध्ये बसायचंय? मागच्या काळामध्ये काँग्रेसचे 42 खासदार होते आणि महाराष्ट्रातून फक्त एक खासदार होता. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्रातून काँग्रेसचा एकही येणार नाही हे नेते मंडळी बघतील, परंतु नांदेड जिल्ह्यातला खासदार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भरघोस मताने गेला पाहिजे, अशा पद्धतीचे आपण आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो. 5 वर्षात काम करत असताना माझ्याकडून कळत न कळत काही चूक झाली असेल तर उदार अंतःकरणानं आपण माफ करून येणाऱ्या काळामध्ये मला आशीर्वाद द्यावं एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.